आदरणीय आणि प्रेरणास्त्रोत असलेल्या आजच्या कार्यक्रमाचे गणपतराव आप्पा आणि अश्विनी वहिनी, सगळ्यात आधी माझा सॅल्यूट प्रणाम स्वीकारावा. आणि व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, ज्यांनी वारंवार माझा उल्लेख केला, विश्वजित भाऊ, माननीय विश्वजित भाऊ, विशाल भाऊ आणि सर्व सन्मानार्थी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या साठी आलेल्या माझ्या लाडक्या भगिनी, आपल्या सगळ्यांना माझा मनापासून प्रणाम. आज सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचा रौप्य महोत्सवी सत्कार सोहळा आहे आणि त्याला आपण आमंत्रित केलं मला, यासाठी मी आपली आभारी आहे, कारण त्या निमित्ताने एका इतक्या मोठ्या व्यक्तीला आज मला जाणून घेण्याचा योग आला. खरं तर माननीय विशाल भाऊ आणि विश्वजित भाऊ नंतर मी काही बोलणं म्हणजे कठीण प्रसंग आहे, कारण झंझावाती तुम्ही दोघंही बोलता, पण माझं मृदू थोडंसं दोन शब्द तुम्ही ऐकाल अशी माझी आशा आहे. एवढंच म्हणावं असं वाटतं की आज इथे आल्यानंतर मला एकच ओळ सातत्याने आठवते, ती म्हणजे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा ईश्वर तेथेची जाणावा. आवाज येतोय माझा? क्रॅक होतोय ना? हॅलो हॅलो, आता येतोय? खरं तर समाजात आपण आजूबाजूला बघितलं तर व्यावसायिक खूप असतात, वेगवेगळे व्यवसाय करणारे, अगदी शून्यापासून सुरुवात करून खूप मोठं यश मिळवणारे, धनसंपत्ती, बंगले, गाड्या, नोकर चाकर, मान मरातब हे सगळं मिळवणारे अनेक जण असतात. आणि त्यांनीही समाधान नाही झालं तर ग्लॅमर हवं असतं, मग बरं का आमच्या क्षेत्रात येऊन प्रोड्युसर वगैरे होतात, अशी असंख्य माणसं असतात. पण आपण ज्या समाजात राहिलो वाढलो त्याप्रती आपण काही देणं लागतो. या समाजाची बांधिलकीची जाणीव मनात असणारी माणसं फार विरळ असतात आणि त्यातले एक आपले गणपतराव आप्पा आहेत. माझ्या वतीने आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात. आणि टाळ्या वाजवणं हे खरं तर खूप छोटं काम आहे, आमचा प्रणाम तुम्ही स्वीकारावा असंच मी म्हणेन. एखाद्या अत्यंत जवळच्या व्यक्तीचा मृत्यू हा आपण सगळ्यांनी अनुभवलेला असतो. सामान्य माणसं त्यांनी शोकाकुल होतात, दुःख करतात, डिप्रेशनमध्ये जातात, निराश होतात.
पण त्या अनुभवातून एखाद्या व्यक्तीला वेगळी दृष्टी मिळते आणि आयुष्याला वेगळी दिशा दिसते, जाणवते आणि त्या वाटेवर तो चालतो आणि फक्त दोन तीन वर्ष नाही तर सातत्याने पंचवीस वर्ष समाजाचं देणं देत राहतो. अशी व्यक्ती आज आपल्या व्यासपीठावर बसलेली आहे आणि ह्याच्या या व्यासपीठावर मी बसली ह्या गोष्टीचा मला अत्यंत आनंद होतोय. किती मोठं काम असावं, म्हणजे गरजूंचे शेकडो गरजूंचे विवाह सोहळे असो, त्यांना संसार उपयोगी हव्या त्या गोष्टी देणं असो, पूरग्रस्तांसाठी दुष्काळग्रस्तांसाठी करणं असो, आपल्या गिलाई बांधवांसाठी काम करणं असो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजातल्या एका स्तरातली व्यक्ती जेव्हा मृत्युमुखी पावते आणि त्याचे अंत्यसंस्कार करण्याला जेव्हा पैसे नसतात अशा माणसांसाठी करणं असो, हे किती मोठं काम आहे. ही दृष्टीच असायला लागते, ही विजनच असायला लागते. आनंद चित्रपटात एक डायलॉग आहे की बाबू मोशाय जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए, तशी ही बडी जिंदगी जगणारे गणपतराव आप्पा आमचा पुन्हा एकदा प्रणाम स्वीकारा. आणि फार बोलणार नाही कारण सन्मान करायचे आहेत, पण एकच रिक्वेस्ट आहे की हे असं काम करणं हे सोपं नाही, त्यासाठी संवेदनशील मन लागतं आणि आईचं हृदय लागतं, ते तुमच्याकडे आहे. म्हणून तुम्हाला इतक्या सगळ्यांसाठी जात पात काहीही न बघता आपली पाळंमुळं जिथे आहे तिथल्या लोकांसाठी काम करण्याची करुणा जी आपल्या मनात आहे ती खरंच हृदयस्पर्शी आहे असं मी म्हणेन. एक छोटंसं जाता जाता विनंती आमची स्वीकारावा की अशी अशी व्यक्ती, अशी व्यक्तिमत्व आज प्रशासनात येणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा आपण याचा जरूर विचार करावा आणि आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत हे नक्की मनात ठेवा. आत्ताच सरांनी माझा उल्लेख केला की कविता या विषयावरती माझं अत्यंत प्रेम आहे, तर एक कविता मी या निमित्ताने आपल्याला समर्पित करते. सोलापूरचे ज्येष्ठ कवी दत्ता हलसगीकरांची ही कविता आहे. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत. सूर्यकुळाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा. प्राक्तनाचा अंधार तिथे प्रकाशाचा गाव न्यावा. ज्यांच्या अंगणात ढग झुकले त्यांनी ओंजळ पाणी द्यावे. आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे.
आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे. ज्यांचे जन्म मातीत मळले त्यांना उचलून वरती घ्यावे. ज्यांचे जन्म मातीत मळले त्यांना उचलून वरती घ्यावे. आणि मला असं वाटतं हेच कार्य तुम्ही करत आहात गेली पंचवीस वर्ष आणि अखंड कराल आणि बडी जिंदगी नक्की जगाल आणि आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.